जाणीवपूर्वक, माणुसकीपूर्वक, श्रद्धेपूर्वक मानाचा जय भीम. वेळेचा बंधन विचारात घेता सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. मित्रों, निकल पड़े हैं जंग मैदान में सफर के, निकल पड़े हैं जंगे मैदान में सफर को, पीछे मुड़ के क्या देखना, पीछे मुड़ के क्या देखना, बस आपकी सौगात चाहिए, बस आपकी सौगात चाहिए. लड़ने को कम नहीं हूं मैं, लड़ने को कम नहीं. ये जब आप हो, आपके जज्बात और दुआओं की खैरात चाहिए. हम जीतेंगे यार, बाजी तो हम जीत के रहेंगे, कोई फर्क नहीं पड़ता किसी के बोलने से. बस मेरे सर पे, मेरे कंधे पे और मेरे सर पे तुम्हारे हाथ चाहिए. जीतू भाऊ, आगे बढ़ो. कार्य सम्राट म्हणतात, सगळ्यांनी सांगितलं, सगळ्यांना कळतंय की who is a सम्राट. आता हे सम्राट भरपूर झालेले आहेत, गली बोळात सम्राट आहेत, पण कार्य सम्राट कसा असावा? थोडक्यात वर्णन झालेलं हे सांगायची गरज नाही. एकच सांगतो, उद्दिष्ट माझं वेगळं राहून जाईल, म्हणून 2 मिनिटाकरता विनंती करतो, काही सेकंद सगळ्यांनी उभं राहून प्रतिज्ञा घ्यायची कळतो. सामाजिक क्षेत्रामध्ये जाणीवपूर्वक जगणारा माणूस, माणुसकीला स्मरून, भगवान बुद्धांना स्मरून, बाबासाहेबांच्या समक्ष शपथ घेतो की अभी नहीं तो कभी नहीं. माझं मत प्रगतीला, माझ्या मानवतेच्या उन्नतीला आणि उरलेल्या सगळ्या समस्या मी शपथेने घेतो की मी कोणालाही मत देणार नाही. माझं मत फक्त फक्त गॅस सिलेंडर आणि जीतू भाऊ. सम्राट है आप, सम्राट ही रहो, डरो नहीं. मैदान जंग में आप हो, हम आपके साथ हैं, हर पल साथ रहे. बोलो भीम भगवान की.
जीतू भाऊ शिरसाट, तुम आगे बढ़ो. आघाडीचा.
मित्रों,
या चौकात आपण उभो आहोत. या चौकाला आपल्या बापाचे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाय लागले आणि इथं आपण शपथ खाल्ली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. तर मित्रांनो आणि माझ्या माता भगिनींनो, मी या शहरात आम्ही राहतो, या शहरात कष्टकरी आणि घाम गाळणाऱ्यांची आणि या शहराची सफाई करणाऱ्यांची ही वस्ती होती का कुणाचे आणि टायरांचे घरावर इथं माझा बाप येऊन गेलाय. आणि या बापाच्या भूमीमध्ये आमच्या भाऊ असं केलं की आमचंच काय, अरे ज्याने आमची ही मिरवणूक पाहिली तो आजच सांगेल की गुलाल मनोज टाकीच्या मागे आंबेडकर चौकात जितूभाऊवर पडला. अरे ये शेर के बच्चे होते, वो किसी को डरते नहीं. माझ्या मुस्लिम बांधव, तुला माझा आवाज येतोय. माझा यलमार बांधव, तुला माझा आवाज येतोय. माझा गवळी बांधव, तुला माझा आवाज येतोय. माझा कापडी कासार बांधव, तुला माझा आवाज येतोय. अरे आम्ही माणुसकीचं राजकारण करणाऱ्याच्या अवलाद आहोत. आमच्या पक्षप्रमुख कोण आहे माहिती आहे? आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब, जे बाबासाहेबाचं रक्त आहे. आणि आमचं रक्त एकदा का लढाईला उतरलं तर आम्ही तर लढतोच, सोबत आमच्या माता भगिनी बी लढता आणि भीमा कोरेगाव सारखे स्तंभ आमच्यासाठी उभे राहतात. मग आता काय, इतकी छोटी गोष्ट आहे आपल्याला. गोष्ट काय आहे? फक्त आपला एक माणूस, एक माणूस बाळासाहेबांचा हात पक्के करण्यासाठी इथून पाठवायचा आहे. बाळासाहेब आजारी आहेत, त्यांनी निरोप पाठवलाय तुमच्यासाठी की माझ्या समाजाचं तर जागृत आहेच, पण माझ्या समाजाबरोबर राहणारा समाजही जागृत करा आणि त्यांना सांगा की तुमचा 60 वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी मी उमेदवार पाठवतो आहे, तुम्ही त्याला विजयी करून पाठवा, विजय करून पाठवा. अरे इथं पैसेवाले लोक फिरतील, त्यांनी पैसे उधळले नाहीत, पण माझा कष्टकरी कामगार शेतकरीचा अवलाद असलेली इथली मर्दानी अवलाद माझ्या जितूभावावर एवढे फुलं उधळले की एवढे आमच्यावर मतं पडली. ही आमची मत आहेत. अरे आमचं मत 1 टक्क्याचं आहे, जे बाबासाहेबांना संविधानमध्ये दिलंय, जे माझ्या कामगाराला दिलंय, तो अदानी अडाणी त्याला दिलाय. आणि हा हक्क आपण विकतो, कारण की आपण बाबासाहेबांना विकतो. मग बाबासाहेबाला विकणारी अवलाद आपली नाही. मग आपल्याला काय करायचंय? आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. परिवर्तन असं घडवायचं आहे की इथं बटन दाबल्यानंतर 5 नंबरचा स्फोट कुठं झाला पाहिजे? मुंबईच्या विधानसभेत. कसा झाला पाहिजे स्फोट? ये भीम का बच्चा जब चलता है तो अच्छे अच्छों को दिल मचलता है, और भीम का बच्चा जब इतिहास खड़ा करता है तो पढ़ने वालों के जो आंसू है ना, वो पूरे देश में दिखता है. हमें देश का पंतप्रधान गिराने आ गया तो विचार करो बच्चों, अपने में क्या जोर होगा. इसका उमेदवार दिला तरी एवढी तंतरली. अरे निवडून आला तर प्रत्येकाला तुमचा हक्क बिना पैशाचा मिळेल, हे बाबासाहेबाचं रक्त सांगतंय.
तेच रक्त इथं बसलंय, तेच रक्त ऐकतंय. माणुसकीचं रक्त जे लाल असतं, जे तथागतानं आम्हाला दिलंय. आमची ताकद माहित नाही तुम्हाला, असा कोणी माणूस इथं नसेल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 ला धर्मांतर केलं आणि आपले हात बुद्धाकडे गहाण ठेवले. माहिती होतं, हे हात जर मोकळं सोडले तर हा देश कुठं जाईल. मी संविधान देतोय, संविधानानं तुमचे हात बांधले होते, पण एक बोट असं देऊन गेलाय बाबासाहेब, ते मतदान रूपी परिवर्तन घडवायचं आहे, परिवर्तन घडवायचं आहे. जितूभाऊ शिरसाट उभा नाहीये, हा आपला समाज उभा आहे आणि आपल्या समाजाला विजयी करण्यासाठी प्रत्येकाने मुठ आवळायची आहे आणि एका ताकदीनं म्हणायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, वंचित बहुजन आघाडीचा. आता हे झालं आपलं प्रबोधन. आता आपला प्रचार, आपली निशाणी आहे गॅस सिलेंडर. आपला अनुक्रमणिका नंबर आहे 5. आपल्या भाऊचं नाव आहे जितूभाऊ शिरसाट. असली भाऊ, 1500 वाला, नकली नाही. कधी बी तुमच्या पोराला काही येऊ द्या, कोणती समस्या तुमच्या पुढं येऊ द्या, त्यावेळेस पहिला येणारा माणूस म्हणजे जितूभाऊ असल. अरे, आमदार असो नसो, आजही तिथं खुर्ची टाकून ताटात बसतो. कोणाच्याकडनं 10 पैशाची चहाची बी अपेक्षा करत नाही. फाटलेला माणूस असून प्रत्येकाला चहा तर पाणी तरी पाजतो, असा आमचा जितूभाऊ आहे. मर्द को चुनना अपन का भी, और मर्द तुम्हारा है, तुम हो मर्द. माझ्या माता भगिनी आहेत जितू शिरसाट, माझे ज्येष्ठ नागरिक आहेत जितू शिरसाट. अरे, आपण बसलोय बाबासाहेबासमोर. अभी इतिहास घड़ाएंगे, मेरे बच्चे पढ़ेंगे कि मेरे बाप ने भी मतदान किया था और पहली बार इस शहर से हमने ओपन में से एसटी का आमदार चुन के लाया था. आता आपण थांबायचं नाही, लढायचं आहे आणि सगळ्यांना आव्हान करतोय, आपण 100% मतदान करा. 23 तारखेला पुन्हा भेटू.
तुम्ही मला आज एवढा प्रतिसाद दिलेला आहे, तर मला असं वाटतंय आज माझा विजय झालेला आहे असं वाटतंय मला. आंबेडकर नगर हे मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच विसरणार नाही. मला एवढा प्रतिसाद मिळालेला आहे, त्यामुळे तुमच्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.